रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उद्यापासून 2 दिवस जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार येत असून या पार्श्वभूमीवर उद्या जामनेर येथे पवारांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यामुळे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून पक्षाच्या महत्त्वाच्या तालुकास्तरीय पदाधिकाऱ्यांसोबत जळगाव शहरातील एका खासगी हॉटेलमध्ये गुप्त बैठक घेत आहेत. या बैठकीला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, माजी मंत्री सतीश पाटील, रावेरचे आमदार शिरीष चौधरी, जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे घटक पक्षांचे पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार श्रीराम पाटील व जळगाव लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार या दोघंही उमेदवारांचा अर्ज 24 एप्रिल रोजी निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल करणार आहे. यावेळी जळगाव जिल्ह्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख नेत्यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी 50,000च्या वर नागरिक उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. केसरीराज Live, Jalgaon.
Raver Lok Sabha मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लढवतोय. त्याचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या सर्व मान्यवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या प्रमुख लोकांना बोलवलेलं होतं. त्यांची चर्चा झालेली आहे. मला खात्री आहे की ही निवडणूक आम्ही श्रीराम पाटील आमचे जे उमेदवार आहेत ते नक्की विजयी होतील.
संतोष नाराजी दिसून येते, काय सांगणार?
त्यांच्याशी माझा संवाद चालू आहे. मला खात्री आहे की पवारसाहेबांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी आयुष्यभर काम केले, ते पवारसाहेबांच्या या लढाईमध्ये पवारसाहेबांना साथ देतील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केशरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.